हाय, नमस्कार. माझं नाव शेखर आहे. मी <clears throat> video बनवण्याचं एक कारण आहे की आपलं जे मानाचं वडकीचं हिंदकेसरी मैदान जे येत्या 5 तारखेला होणार आहे, तर त्याचं रजिस्ट्रेशन सर्व चालू झालेलं आहे. तर त्याची तारीख 30 तारखेपासून ते 3 डिसेंबरपर्यंत होती. तर माझं एक वैयक्तिक मत आहे बघा, तुम्हाला सर्व बैल मालकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही काही करून 2 तारखेच्या आधीच, म्हणजे आजच तुम्ही रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. 1,500 रुपये जे काही ते करून आजच तुम्ही रजिस्ट्रेशन करून मोकळे व्हा. उद्याची वाट नका बघू, कारण उद्या लॉट पण निघणार आहेत आणि उद्या जर I think so दिवसभरामध्ये 1200 गाड्यांच्या वरती गाड्या सुटत नाहीत. त्यामुळे तुम्ही 1200 गाड्यांमध्ये तुमची गाडी आपली नोंद करून घ्या. मी खरंच तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, गाड्या भरपूर येणार, कारण छत्रपती संभाजीनगर इकडच्या तिकडच्या सर्व अख्ख्या महाराष्ट्रातल्या गाड्या येणार आहेत. त्यामुळे तुमचं तुम्ही रजिस्ट्रेशन आजच पूर्ण करून घ्या. प्लीज प्लीज प्लीज, मी तुम्हाला खरं सांगतो, उद्याच्या भरोशावरती प्लीज राहू नका. हे खूप आग्रहासाठी मी बनवतो, कारण मी बैलगाडी क्षेत्रातल्यांना म्हणजे मला सर्वांचा म्हणजे वाटतं की सर्वांनी यावं आनंदाने आणि कोणाचं रजिस्ट्रेशनमुळे कोणाचा.